Shabdastambh news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. अंजली इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता 1ली ते 4थीचे विद्यार्थ्यांनी सुंदर असे विज्ञान व क्राफ्ट एक्झिबिशन केले सादर. पाहत रहा shabdastambh news.
Hello, good morning to everyone. This is Anjali English School, and you can see that our children have made a very good and nice exhibition. You can see the pictures are there, various models are there, and children, they have taken a lot of pains. They have taken the efforts also. आणि खूप सुंदर रीतीने आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मॉडेल्स वगैरे बनवलेले आहेत आणि लाईव्ह हे पण केलेलं आहे त्यांनी आणि मॉडेल्स पण आहेत आणि जे वर्किंग मॉडेल्स आहेत ते सुद्धा केलेले आहेत त्यांनी. आणि मुलांनी खूप प्रकारे, आम्ही टीचर्सनी त्यांना पूर्णपणे सहभागी घेतलेले आहे आणि मुलांचे एफर्ट याच्यामध्ये दिसून येत आहे. Thank you. 26 जानेवारी निमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजन केलं होतं हे एक्झिबिशनच्या आणि ह्याच्याद्वारे आम्ही मुलांच्या ज्या अंगभूत कला आहेत त्या कलांना आम्ही जोपासण्याचं किंवा त्यांना प्रोत्साहन देण्याचं, एनकरेज करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळे आम्हाला कळतं की मुलांमध्ये काय काय सुप्त गुण जे आहेत, स्किल्स आहेत. काही काही जे वर्किंग मॉडेल्स आहेत ते अक्षरशः मुलांनी म्हणजे वर्कआउट करतायत आणि त्यांनी पेरेंट्स लोकांना समजून वगैरे सांगितलेलं आहे खूप. Thank you.
होत आहेत त्याच्याप्रमाणे जे आपले काही हे आपण सेलिब्रेट करतो, त्योहार आहेत जे काही असेल त्याच्या रिलेटेड आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता क्रिसमस झालेला आहे, त्याच्यानंतर मकर संक्रांती आहे, त्याचा आहे. आता उद्या आपला 26 जानेवारी, त्याच्या अकॉर्डिंग केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या ह्याच्यामधले जे आहेत सिलेबस रिलेटेड जे काही आहे एज्युकेशनच्या बाबतीमध्ये ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर ते वेगवेगळे मॉडेल्स इथे तुम्हाला आहेत दिसणार आहेत. आणि आर्ट आणि क्राफ्ट जे मुलांमध्ये सुप्त गुण आहेत तर ते किती छान ड्रॉइंग करू शकतात, ते किती छान क्राफ्ट करू शकतात, तर त्याचं उदाहरण तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्यांनी खूप खूप छान छान चित्र काढलेली आहेत, ड्रॉइंग केलेलं आहे, क्राफ्ट केलेलं आहे. ते खूप सुंदर आहे, इथे तुम्ही बघू शकता इथे. Thank you. हो, हे पॅरेंट्सला बघायला आम्ही आज दिलं होतं. ओपन डे होता आमचा आणि त्याचबरोबर त्यांना इथे एक्झिबिशन बघायलाही आम्ही संधी दिली होती की जेणेकरून त्यांना कळेल की त्यांच्या मुलांमध्ये काय काय गुण आहेत. कारण घरी तर असं कळत नाही, पण शाळेत आल्यानंतर त्यांची मुलं काय करतात आहे, किती छान छान त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, तर हे पॅरेंट्सलाही कळावं म्हणून आम्ही पॅरेंट्ससाठी सुद्धा हे एक्झिबिशन ओपन ठेवलेलं होतं.